जय शिवराय मित्रांनो. अतिवृष्टी नुकसान भरपाई वाटपाच्या लाभार्थी यादीच्या संदर्भातील एक महत्त्वाचा अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, खरीप हंगाम 2025 मध्ये अतिवृष्टीमुळे बाधित झालेल्या शेतकऱ्यांच्या नुकसान भरपाई वाटपाच्या याचबरोबर ज्या शेतकऱ्यांची केवायसी बाकी आहे अशा शेतकऱ्यांच्या लाभार्थी याद्या या प्रत्येक जिल्ह्याच्या जिल्हा संकेतस्थळावरती प्रकाशित करण्यासाठी सुरुवात करण्यात आलेली आहे. याच्याचबद्दल आपण यापूर्वी सुद्धा अपडेट घेतलेले आहे. याच्याच अंतर्गत आता धुळे जिल्ह्याची लाभार्थी यादी देखील प्रकाशित करण्यात आलेली आहे. मित्रांनो, धुळे जिल्ह्यामध्ये नुकसानग्रस्त झालेल्या अनुदानाचं वितरण झालेल्या शेतकऱ्यांची याचबरोबर अतिवृष्टीमुळे बाधित झालेल्या परंतु केवायसी साठी प्रलंबित असलेल्या शेतकऱ्यांची यादी ही धुळे जिल्हाधिकारी कार्यालयाच्या माध्यमातून प्रकाशित करण्यात आलेली आहे. याच्यामध्ये आपण पाहू शकता दोन याद्या आहेत. एक म्हणजे धुळे जिल्ह्यातील नुकसानग्रस्त झालेल्या परंतु ई केवायसी प्रलंबित असलेल्या शेतकऱ्यांची यादी आणि दुसरी आहे सन 2025 मध्ये तालुकानिहाय शेती पिकांचं अनुदान वाटप झालेल्या शेतकऱ्यांची यादी. ही यादी आपण या ठिकाणी झिप फोल्डर आहे, झिप फोल्डर डाउनलोड करू शकता आणि अनझिप करून या फोल्डरमधील आपली तालुकानिहाय यादी पाहू शकता. मित्रांनो, अशा प्रकारे आता या धुळे जिल्ह्याच्या याद्या प्रकाशित करण्यात आलेल्या आहेत. यापूर्वी सुद्धा आपण बुलढाणा असेल, याचबरोबर यवतमाळ असेल, जळगाव असेल किंवा अहिल्यानगर असेल अशा विविध जिल्ह्याच्या प्रकाशित करण्यात आलेल्या याद्या पाहण्याचा प्रयत्न केलेला आहे. या सर्व याद्यांची लिंक आपल्याला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे. त्या ठिकाणी आपण आपल्या जिल्ह्याच्या नावावरती क्लिक करून आपल्या जिल्ह्याची यादी डाउनलोड करू शकता. मित्रांनो, अशाच प्रकारे आता सर्व जिल्ह्यांच्या याद्या प्रकाशित केल्या जातील आणि ज्या ज्या जिल्ह्याचा अपडेट येईल त्या त्या जिल्ह्याबद्दल आपण माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. भेटूयात नवीन माहितीसह नवीन अपडेटसह. धन्यवाद.